मागासवर्गीय कर्जदारांकडून विविध विकास महामंडळे जामीन घेत आहेत, ती पद्धत बंद करावी आणि राज्य आणि केंद्र सरकारची जामीनदार आणि चेकबुकची अट रद्द करावी आणि याची दखल न घेतल्यास राज्यभर मोर्चे, उपोषण, रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल, असा इशारा भाजपा अनुसूचित जाती जमाती मोर्चाचे शहर उपाध्यक्ष साहेबराव कोते यांनी दिला. जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनात कोते यांनी वरीलप्रमाणे इशारा दिला आहे. या निवेदनाच्या प्रती पंतप्रधान, राज्याचे मुख्यमंत्री आणि संबंधितांना पाठवण्यात आल्या आहेत. पंतप्रधान मुद्रा योजना महामंडळ, मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम या योजनांद्वारे रिझर्व्ह बँकेच्या नियमाने रुपये दहा लाखापर्यंत जामीनदाराची आवश्यकता नाही, तरी बँका दहा लाख रुपयांच्या कर्जास दोन जामीनदार आणि कर्ज घेणाऱ्याच्या नावे बँकेचे चेकबुक मागत आहेत. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ, महात्मा फुले मागासवर्ग विकास महामंडळ, संत रोहिदास चर्म उद्योग महामंडळ, maharashtra राज्य आणि इतर मागासवर्ग महामंडळ, वसंतराव नाईक विमुक्त आणि भटके जाती महामंडळ, खादी उद्योग केंद्र, खादी ग्रामोद्योग महामंडळ अशा सर्व महामंडळांची प्रकरणे बँकेत सादर आहेत. पण बँकेचे मॅनेजर आणि महामंडळाचे अधिकारी सुद्धा वरील अटी बेकायदेशीररित्या पूर्ण करण्यास सांगतात. मागास समाजातील सर्व नागरिक गोरगरीब, मागास आणि भटक्या जमातीतील आहेत. यांना बँका कर्ज मागण्यास गेल्यावर मुद्दाम कर्ज देण्यास टाळाटाळ करत आहेत आणि पोलिसांच्या धमक्या देतात, असे निवेदनात म्हटले आहे. बँका चक्रवाढ दराने व्याजाची आकारणी करतात, म्हणजेच तो दर बारा ते चौदा टक्क्यांच्या वर जातो. या प्रक्रियेमुळे मागासवर्गीय लोक दिवाळखोर होऊन उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर असल्याचे निवेदनात म्हटले आहे. या प्रक्रियेमुळे मागासवर्गीय लोक दिवाळखोर होऊन उद्ध्वस्त होत आहेत, असे निवेदनात म्हटले आहे. तरी शासनाने सर्व राष्ट्रीयकृत बँकांना मागासवर्गीय समाजास कर्ज देण्याबाबत आदेश द्यावेत, ही हात जोडून कळकळीची विनंती करण्यात येत आहे, असेही निवेदनात म्हटले आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.